नमस्कार. आता तुम्ही आपल्या शेतात भाज्या भरपूर बघितलासा आणि मी करून पण तुम्हाला दाखवल्या त्या, आणि तुम्ही बाजारात आणून तुम्ही भाज्या पण करून खाल्ला आजचीला. तर अशी एक भाजी आहे तुम्ही कधी खाल्ला पण नसतीला आणि ऐकला पण नाही. ती भाजी पण तुम्हाला मी दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर का नाही असा लाल मिरचीचा तिखट झणझणीत खरडा पण करून दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत खायला का नाही मिरची चेचलेल्या त्याच्या पाण्याची का नाही तुम्हाला अशी का नाही पातळ कुरकुरीत पोळी बेसनची करून दाखवणार. बाकीच्या मिरच्यापेक्षा का नाही अशी लाल मिरचीचा वल्ल्या मिरचीचा का नाही खरडा खायला लय चवीला चांगला लागतो. अशा सगळ्या मिरच्या का नाही मल्चिंगवर असं वळीनं सगळ्या लावल्यात बघा, सरीच्या सरी आहे. ह्या मिरचीच्या झाडाला का नाही फुलं आणि मिरच्या याच्या आधी ह्याचं शेंड घ्यायचं असं, हो काय कवळं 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 शेंड घ्यायचं, हो काय असं शेंड घ्यायचं. झाडाच्या मिरच्या जरी तिखट असल्या का नाही तर ह्याचं शेंड पानं लय पौष्टिक असतात, हे काय तिखट नसतं. या शेतात मिरच्या लावल्या का नाही आजी आम्हाला सांगायची शेंड शेंड मिरच्याचं कवळं आणा भाजी करायला, आजी करायची आमची, त्यामुळं मला माहिती आहे. तुम्ही म्हणशीला काकू आजी का नाही रेसिपीला, आजी कुठं गेल्या? तर आता कोल्हापूरला भरपूर पाऊस पडलाय आणि सगळ्या शेतात चिखल झालाय, कुठं तर घसरून पडली तर काय करायचं, आता 90 वय आहे म्हणताना आईला म्हणलं थोडे दिवस तू आराम कर रेसिपीला, म्हणून आणत नाही शेतात. आणि आता वय झालंय, म्हातार झाल्या, त्यामुळं का नाही तिला लय जपायला लागतं या, म्हणून असं वाऱ्यात पावसात आम्ही जास्त का नाही तिला यायला सांगत नाही. असं का नाही मिरच्याचं कवळं कवळं शेंड घ्यायचं, जुन पानं घ्यायची नाही ते. ह्याला झाडाला मिरच्या फुलं यायच्या आधीच ह्याची भाजी करायची तोडून शेंड शेंड बारीक भाजी चिरून घ्यायची. ह्याची शेंड तोडून आणल्यावर तसंच करायचं नाही, शेंड तोडून आणलं की चिरायच्या आधी धुवायची आणि मग चिरायची. भाजीसाठी बारीक कांदा चिरून घ्यायचा असा, आणि त्याच्याबरोबर का नाही 1 2 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या बारीक चिरून भाजीत टाकायला. हो काय असं चिरायचं. आता पावसाळा संपत आला का नाही, श्रावण महिन्यात खरडा करायचा, नाहीतर पावसाळ्यात करायचा नाही. नाही पाऊस बाहेर पडतंय, खरडा आत खाऊन पोट खराब होते ते, म्हणून पाऊस संपला की श्रावण महिन्यात खरडा करून ठेवला की राहतोय पण चांगला, खराब होत नाही काय नाही, आणि खायला पण आपल्याला येतोय. आता हे बघा, हे बुटक्या बुटक्या का नाही लवंगी मिरच्या घेतल्या त्या, अशा लवंगी मिरच्याच ह्या तिखट असतात आणि ह्याचाच खरडा झणझणीत होतो. या भाजीला का नाही थोडं शेंगदाणं भाजून घ्यायचे एक अर्धी वाटी, असं चांगलं का नाही डाग पडेपर्यंत खरपूस भाजायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजते.
शेंगदाणे भाजलेल्या तव्यातच मिरच्या भाजून घ्यायच्या, हे पण चांगल्या डाग पडेपर्यंत भाजायच्या. आता थोडी मिरची भाजत आली की नाही तेल थोडं टाकायचं, म्हणजे लवकर भाजते. आता हे लसणाचं मी 2 गड्ड सोलल्यात, हे ह्यात घालायचं. जरा लसूण का नाही लवंगी मिरचीला जास्तच घालायचा, खमंगपणा येतो. आणि थोडंसं जिरं मिरच्या भाजताना ते टाकायचं ह्याच्यात. आता ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं. कोण कोण मोठं पण मीठ घालता येईल, बारकं घातलं तरी पण चालतं. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे काय होतंय, खरड्याला चव चांगली येते. काळ्या मडक्यानं का नाही सगळा खरडा तव्यातच असा बारीक करून घ्यायचा. हे गरम गरम आहे का नाही मिरच्या तवरच करायचा, नाहीतर काय होतंय थंड झालं की मग असं चेंबटल्यावानी होते त्या मिरच्या, खरडा बारीक होत नाही. आता तुम्ही कधी पण खरडा करताना का नाही असा तव्यातच करायचा, गरम गरम आहे तवर असं एखादं मडकं नाही तर तुमच्याकडं फुलपात्र असलं तरी पण त्यानं असं बारीक केलं तरी पण बारीक होतोय, पर गरम गरम करायचं. आणि मिक्सरला करायचा नाही खरडा. काय होतंय मिक्सरला असा काला होतोय आणि त्याचं पाणी झाल्यासारखं होतोय, खरडा लय दिवस टिकत नाही. बघा तिसरी चौथी दिवशी त्याला बुरशी येत्या, नाहीतर आंबट पण लागतोय. आणि असा खरडा केला का नाही 8-8 दिवस खरड्याला काही सुद्धा होत नाही आणि चवीला पण हे चांगला लागतो. पाटा वरवंट्यावर केलं तरी पण चालतंय, पण त्याच्यापेक्षा का नाही असा का नाही तव्यात खरडून केलेला खरडा लई छान लागतो. आता हे बघा किती लवकर बारीक झाला. हे बघा हे बारीक कसा झालाय. आता ही जुनी लोक सांगतात हे बरोबर आहे, लगे लगे खरडा करा तव्यात, त्याला चव चांगली येत्या, नाहीतर वेळाने केलं तर मिरच्या आंबाट होत्यात. हे सगळं पहिला जुन्या लोकांनी करून ठेवले, काय चुकीचं नाही, हे आपणच आता विसरत चाललो ह्या सगळ्या जुन्या पद्धती. हे काही आता लगेच आपलं बघितल्या बघितल्या खाऊ वाटतो का नाही भाकरी खरडा, लगेच तोंडाला पाणी येतं या बघितल्या बघितल्या. बारीक करायचं नसतं. आता मिरचीला आपण शेंगदाण्याचं कुठं घालतो का नाही ते लई बारीक करायचं नाही, असं भरडं भरडच करायचं, म्हणजे खाताना का नाही त्या हाताखाली कचकच शेंगदाणा आलं की चांगलं लागतं. वाटणातल्या का नाही बेसनचे पोळी करायला आता हे सगळं आपण वाटून घेऊया पाट्यावर. आता कायम आपण बेसनची पोळी करतो का नाही त्यापेक्षा ह्या वाटणातली पोळी केली का नाही बेसनची, आणि लई चवीला चांगली लागत्या, ही वेगळीच एक चव येत्या एक प्रकारची त्याला. ही 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि तिखटपणा यायला का नाही ही 4 लवंगी लाल मिरच्या घेतल्यात पिकलेल्या, एक गड्डा लसणा सोललाय, थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं घेतलंय. आणि ह्याच्यावर थोडंसं आपण आता मीठ घ्यायचं चवीला आणि 1 चमचा हळद घ्यायची.
आता थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे लवकर बारीक होते. हे बघा, हे असं थोडंसं घबर घबर ठेवायचं. आता हे सगळं मिक्स करायचं पाण्यात. आता तुम्हाला जेवढ्या का नाही बेसनच्या पोळ्या करायच्या तेवढं पीठ घ्यायचं आणि पातळ कालवायचं. लागलं तर वरण आणि पाणी घालायचं. असं सगळ्या गाठी फोडून का नाही असं पातळ करून घ्यायचं. लई पण घट्ट करायचं नाही, मग पोळी बेसनचं असं घट्ट केला का नाही त्याची पोळी पण मग अशी जाड होत्या. जेवढं पातळ करचेला तेवढं कुरकुरीत होते आणि पातळ पोळी होते. आता बेसनची पोळी करून घ्यायला थोडंसं तेल सोडायचं, जरा जास्त सोडायचं तेल. आता हे तेलात का नाही वाटेनं असं वतायचं आणि मग पसरायचं, पातळ पसरून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडंसं कडने असं तेल सोडायचं. आता चारी बाजूनं पहिला का नाही अशी पोळी सोडवून घ्यायची आणि मग उलटायची अशी. तेव्हा काय अशी खरपूस चॉकलेटी कलर येईपर्यंत चांगली पोळी भाजायची, म्हणजे आजपर्यंत पीठ भाजते आणि कुरकुरीत लागते. आता पोळी चांगली भाजल्या काढून घेऊया आपण. अशी व्यवस्थित पसरून घ्यायची. पातळ पसरली का नाही पोळी पातळ होते. असं कुरकुरीत चांगली पोळी भाजून घ्या. आता पोळ्या बेसनच्या तव्यात केल्या का नाही त्याच तव्यात आता मिरचीची भाजी करून घ्यायची. आता 4 चमचे तेल ओतलंय, एक 5-6 पाकळ्या लसणाच्या बारीक केल्यात ही ह्यात टाकायच्या. कांदा एक बारीक चिरला हे पण ह्यात घालायचं आणि त्याच्यावर ह्या हिरव्या मिरच्या टाकायच्या, एक 2-3 बारीक केल्या. व्यवस्थित असं कांदा मिरची लसूण भाजून घ्यायचा तेलात, त्या भाजी टाकायची. आता हे शेंगदाणं भाजून वाटल्याला मोठं मोठं केलेलं कूट थोडं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. आता ही किती चांगली भाजी दिसायला लागली बघितला का नाही. आता ह्याच्यावर पाण्याचा जरा हपका द्यायचा आणि एक 2-3 मिनिटं झाकून ठेवायचं.
त्याला काही लय वेळ लागत नाही. कवळी कवळी पानं असतात का नाही मिरचीची, त्या का नाही हे लगेच भाजी शिजते. आपण मिरच्या हिरव्या खातोय आणि भाजी खायला काय अवघड आहे. चांगली भाजी मऊसूत शिजल्या आहे का. आता काढून घेऊया. ह्याला काही लय वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटात ही भाजी शिजते. आता तुम्ही कुठं तर गेला, मिरचीचं रान दिसालं तरी पण जरी मिरच्या लागल्या त्याला असल्या तर त्याला शेंडा आल्यालाच असतात. कवळं कवळं शेंडा घ्यायचं आणि अशी भाजी करून बघा. आणि आता मी बेसनची पोळी केल्या का नाही, सगळं वाटणातलं हिरव्या, तसं जर करून खाल्ला असा तर पाक हॉटेलचं जेवण तुम्ही विसरणार. आणि हे मुलांच्या डब्याला कधी तर तुम्ही ऑफिसला नेला असा तरी तुम्हाला सगळे विचारत्याल हे कसं पोळी केला असा, मला त्याचं सांगा म्हणून. बघा एक वेळा करून, आणि एवढी चवीला चांगलं लागतंय की तुम्ही सारखं त्या पोळ्याच करून खाचला आणि असं वेगळं काहीतरी केल्यासारखं वाटतं.